ऑफिसमध्ये कायम एसी सुरू असतो, पण अनेकदा असं होतं की महिलांनाच जास्त थंडी जाणवत असते. त्यामुळं ऑफिसमध्ये अनेक महिला या स्कार्फ, जॅकेट घालून काम करत असतात. तर याउलट पुरुष मंडळी मात्र केवळ आरामात काम करत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं ऑफिसच्या एसीमुळे महिलांनाच जास्त थंडी का वाजते हा प्रश्न अनेकदा पडतो. तुम्हाला याचं उत्तर माहिती आहे का? यामागे वैज्ञानिक कारण असल्याचं म्हटलं जातं, तेच आपण जाणून घेऊयात. महिलांच्या शरीरात पुरुषांपेक्षा कमी वेगात ऊर्जा जळत असतात. म्हणजेच महिलांची चयापचय प्रक्रिया ही पुरुषांपेक्षा मंद गतीनं होत असते. तसंच स्नायू शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतात आणि पुरुषांच्या शरीरात जास्त स्नायू असतात, त्यामुळंच पुरुषांना जास्त थंडी जाणवत नाही. याशिवाय महिलांच्या शरीरातील हॉर्मोनल चेंजेस हे देखील महिलांना जास्त थंडी जाणवण्याचं प्रमुख कारण आहे. मासिक पाळी आणि ओव्ह्युलेशन दरम्यान शरीराचं तापमान बदलत राहतं, त्यावेळी महिलांना जास्त थंडी जाणवू शकते. हेच कारण आहे की ऑफिसमधील एसीचं तापमान अनेकदा महिलांना जास्त वाटतं. दरम्यान ऑफिस एसीचं तापमान निश्चित करण्याची प्रक्रिया 1960च्या दशकात संशोधनातून सुरू झाली. त्याकाळी महिलांचं नोकरी करण्याचं प्रमाण कमी होतं, यामुळे पुरुषांच्या शारीरिक गरजांनुसार एसीचं तापमान निश्चित केलं जात असे. म्हणजेच त्या काळी महिलांच्या गरजांकडे दुर्लक्ष केलं जात होतं. एका संशोधनानुसार महिलांच्या शरीरात 35% जास्त उष्णतेची आवश्यकता असते. त्यामुळं आता महिलांना ऑफिस एसीचा त्रास होऊ लागतो.